संक्रांत म्हणलं की गुळपोळी ही आलीच. बऱ्याचदा काय होतं, गुळपोळी बनवताना सगळा गूळ बाहेर येतो, पोळी अशी टम्म फुगत नाही किंवा लाटताना पोळी फाटते, बऱ्याचदा कडेपर्यंत सारण पसरला जात नाही. आजची ही पोळी बघा, मस्त कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे. मी याच्यामध्ये भरपूर असं सारण भरलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं ना, पोळीचं वरचं आवरण असतं ना ते चिवट किंवा वातड होतं, पण बघा या पोळीचं कडेपर्यंत सारण पसरलं आहे आणि वरचं आवरण चिवट किंवा वातड झाले नाही, मस्त असं खुसखुशीत तयार झालेलं आहे. यासाठी गुळपोळी करताना आज आपण एक ट्रिक पाहणार आहोत. तुमच्यासुद्धा या इतक्या मस्त खुसखुशीत गुळपोळी तयार होतील. चला तर मग ह्या गुळपोळी कशा बनवायच्या हे पाहूयात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मी ते सगळ्यात अगोदर गुळपोळी करण्यासाठी काही साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे बिना पॉलिशचे तीळ आहेत आणि पॉलिशचे जे तीळ असतात ते पांढरे असतात. शक्यतो बिना पॉलिशचे तीळ घ्यायचे, खूप चवीला चांगले असतात. इथे मी पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे. इथे गुळपोळी करण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. 4 वेलची आणि जायफळ एक तुकडा घेतलेला, पण एवढा वापरणार नाही आहे, त्यातलं थोडं खिसून टाकणार आहे. आता इथे एक जाडबुडाची कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला एक वाटी तीळ घालायचे आहेत. तीळसुद्धा आपल्याला मंद गॅसवरती भाजायचे आहेत. हे तीळसुद्धा सतत हलवत राहून छान असे खरपूस भाजतात. मंद गॅसवरती भाजल्यामुळे तीळ चटचट उडायला लागले की ती असं भाजलं गेले समजायचं आणि तीळाचा चुरा होतो हातामध्ये चुरा केल्यानंतर. आता इथे तीळ भाजले गेलेत, ते काढून थंड करून ठेवायचे. पुन्हा त्याच कढईमध्ये मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणेसुद्धा सतत हलवत राहून आपल्याला खरपूस असे मंद आचेवर भाजून घ्यायचेत आणि शेंगदाणेसुद्धा हाय गॅसवरती अजिबात भाजायचे नाही आहेत, मंद गॅसवरती मस्त असे भाजून घ्यायचेत सतत हलवत राहून. शेंगदाणेसुद्धा 2 ते 3 मिनिट छान असे भाजून घ्यायचे आणि हे शेंगदाणे कढईमधून काढून थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी इथे घेतलेलं आहे अर्धी वाटी खोबरं खिसून घेतलेलं, ते सुद्धा आपल्याला मंदच गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. तूप वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता लाल होईपर्यंत छान असं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजून झालं की हे काढून घ्यायचं आणि थंड करण्यासाठी ताटामध्ये ठेवून द्यायचं आहे. मी इथे पुन्हा त्याच कढईमध्ये पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ सतत हलवत राहून भाजून घ्यायचं आहे आणि बेसन पीठसुद्धा आपल्याला छान असं खरपूस छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. तूप वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे. छान भाजून घ्यायचं गॅसवरती, मंद गॅसवरती, अजिबात हाय गॅसवरती वगैरे भाजायचं नाही, तर करपू शकतं आपलं बेसन पीठ, त्यासाठी आपल्याला छान भाजून घेतलेलं आहे. थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे बेसन पीठ. ते मी ते थंड करून घेतलेले आहेत, ती सुद्धा आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे थंड झाल्यानंतर. आणि 4 वेलची देखील टाकायचे, बारीक होते तिळाबरोबर. आणि हे आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. तीळ वाटून घेतल्यानंतर 1 वाटी शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे भाजून, ते देखील आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. पुन्हा एकदा याला आणखीन बंद चालू करत छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर याच्याकरिता गूळ किती घ्यायचा, तर 1 वाटी तीळ घेतले आणि 1 वाटी शेंगदाणे, याच्याकरिता 2 वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण बरोबर होतं हे प्रमाण. गुळाचे खडे अजिबात राहिले नाही आहेत, तुम्ही बघू शकता पूर्णसारखं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे मी 2 बॅचमध्ये फिरवून घेतलेले आहे. एक बॅच मी फिरवून घेतली, थोडंसं मिश्रण मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं, तर जायफळ खिसून टाकलेलं आहे थोडंसं. पुन्हा एकदा याला पल्स मोडवरती बंद चालू करून फिरवून घ्यायचे. हे पहा, इथे आपलं मिश्रण छान असं पूर्णसारखं तयार झालेलं आहे. बारीक असं एकजीव हाताने करून घ्यायचं आहे. गुळाचे खडे अजिबात राहिले नाही. छान असं बारीक जेवढं वाटतं तेवढं वाटून घ्यायचे तीळ आणि शेंगदाणे, मगच गूळ टाकायचं आहे. तीळ आधी वाटून घ्यायचे. ते आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून द्या. इथे मी कणिक मळायचं मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला घ्यायचं आहे 2 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं. मी या ठिकाणी कपाने घेतले, तुम्ही या ठिकाणी वाटीने देखील 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. आता या 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 मोठे चमचे मैदा. मैदा घातल्यामुळे छान असं आपल्याला पोळी छान होते आपली. आणि 2 चमचे बेसन पीठ घालायचे, खुसखुशीत खमंग पोळी होते आपली. आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे. ते मी तडका कढई घेतलेली आहे. तडका कढईमध्ये 2 पोहे खायचे चमचे तूप घालायचं आहे आणि हे तूप आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आणि इथं आळं करायचं आहे मध्ये असं, आणि हे आपल्याला मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे तुपाचं. आता हे कढईमध्ये तूप लागलं आहे ते देखील आपल्याला हे याच्यामध्ये पुसून घालायचं आहे. तूप असतं त्यासाठी पूर्ण अशी कोरडी होते मग कढई. आता हे तूप देखील आपल्याला आधी चमच्याने आपल्याला चटका बसू शकतो, याच्याकरिता आपल्याला हे तूप देखील आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कणाकणाला आपल्या हे पीठ लागलं पाहिजे तूप आहे ते. आणि खुसखुशीत मस्त तयार होते आपली ही पोळी. आता ह्याला आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे छान असा. थोडं थोडं पाणी टाकत इथे मी छान गोळा मळून घेतलेला आहे. आता इथे 1 चमचा मी इथे तेल टाकलेलं आहे पळीने. आता ही गोळासुद्धा आपल्याला तेल टाकल्यानंतर एकसारखा करून घ्यायचा आहे. आता हे पीठ मी साधारण घट्टसं असं भिजवलं आहे. आपण जसं चपातीला भिजवतो त्या प्रमाणापेक्षा थोडंसं घट्टसं भिजवून घ्यायचं आहे, पण अगदी पुरीला भिजवतो तेवढं घट्टसं पण नाही भिजवू नका, नाही तर कडेपर्यंत सारण पसरलं जात नाही. आता ही कणिक आपल्याला 10 ते 20 मिनिट भिजवून घ्यायचे. आता तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने गुळपोळी एक बनवून दाखवते. पिठाचे असे गोळे करून घ्यायचे दोन्ही आणि मग याच्या दोन अशा छोट्या पोळ्या लाटून घ्यायचेत. बघू शकताय आपण करंजीला कशा छोट्या पोळ्या लाटतो अगदी तशाच ह्या पारी लाटून घ्यायच्यात. आता इथे दोन छोट्या गोळ्याचे मी इथे लाटून घेतलेले आहेत. याच्यावर तिळाचं सारण पसरून लावायचे घेतलं तर तुमचं सारण खूप कोरडं झालं असेल तर या पद्धतीने गुळपोळी लाटून घेऊ शकता तुम्ही. आणि ह्याला पाण्याचं बोट लावायचं कडेला, थोडीशी जागा सोडायची, काठांना असं पाणी लावून घ्यायचं, बोट फिरवायचे, पोळी याच्यावर ठेवायची दुसरी आणि दाबून वगैरे सील करायचे बाजूचं जे आहे ते नीट व्यवस्थित असं बंद करून घ्यायचे दाबून असं छान असं. आणि ह्याच्यावरती तीळ लावायचे, ते छान दिसतात, अवश्य लावा. आणि पीठ टाकायचे आणि ही आपल्याला पोळी लाटून घ्यायची. पोळी ही लाटताना छान अशी एक सारखी अशी छान लाटून घ्यायची पातळ पातळ. जेवढी तुम्ही छान अशी लाटचाल तेवढी आपली पोळी जी आहे खुसखुशीत मस्त खमंग होते. आणि ही अशी पोळी लाटल्यामुळे पोळी देखील फुटत नाही. तर ही ट्रिक बघा, पाहू शकता तुम्ही किती सोपी आहे. आता या तव्यावरती आपल्याला पोळी टाकायची आहे. पोळी भाजताना तवा गरम पण जास्त तापलेला नसावा, त्याप्रमाणे गुळपोळी भाजताना ती मध्यम मंद आचेवर भाजावी, म्हणजे मग पोळी मग खरपूस अशी भाजली जाते. जर का तुम्ही हाय फ्लेमवरती भाजलं तर एकतर गूळ पटकन वितळतो आणि पोळी फुटू शकते तर बाहेर येतो. शिवाय पोळी आहे ती छान खमंग खरपूस अशी भाजत नाही, मऊ होते. पोळीच्या वरून कडेने सुद्धा आपल्याला ब्रशनं तेल लावायचे वरून सुद्धा. बघू शकता किती मस्त अशी टम्म देखील पोळी फुगलेली आहे, अजिबात कुठे पोळी फुटलेली नाहीये. आता तेल लावायचे, तूप कसं थिजतं त्यासाठी तेल लावून घ्यायचे. सुरुवातीला मध्यम आचेवर भाजून घ्यायचे, मग एकदा पोळी फुगली की छान अशी खरपूस खमंग भाजून घ्या. गूळ वितळून कॅरमेलाइज होतो, पोळीला असे चट्टे पडतात, त्यामुळे पोळी छान खुसखुशीत लागते. छान अशा लालसर रंगावर येईपर्यंत पोळी आहे ती मंद आचेवर भाजून घ्यायची, मग ती छान अशी खुसखुशीत होते. आता मी तुम्हाला नेहमीच्या पद्धतीने पोळी कशी बनवायची ते दाखवते. आता ही जी छान अशी वाटी करून घ्यायची किंवा पारी देखील म्हणू शकता, आपण मोदकाची कशी करतो फिरत फिरवत जाऊन. आणि याला आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरायचं गुळपोळीचं आणि दाबून असं प्रेस करत जायचे, प्रेस म्हणजे दाबून भरायचे छान असं, म्हणजे आपलं सारण जे आहे ते बाहेर येणार नाही. दाबत जाऊन कडा जे आहे एकत्र करून घ्यायचे आणि गोळा जो आहे गुळपोळीचा तो बंद करून घ्यायचा व्यवस्थित असं. आणि पीठामध्ये घोळून ह्याला एक सारखं असं करून घ्यायचे आणि दाबायचे, म्हणजे कडेपर्यंत असं सारण छान पसरलं जातं.
आणि ही पोळी छान अशी गोलाकार पद्धतीने छान लाटून घ्यायचे, मधून मधून पीठ लावायचे, मस्त अशी पातळ लाटून घ्यायचे, जाड लाटायचे नाही आहे, मस्त एक खमंग खुसखुशीत तयार होते. आता इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, तव्यावरती ही पोळी टाकायची आणि थोडीशी पोळी सुकली की उलटायची आहे. आणि ही पोळी भाजताना हाय फ्लेमवरती भाजायची नाही, एकतर गूळ पटकन वितळतो आणि पोळी फुटू शकते, तर तो बाहेर जातो. शिवाय पोळी आहे ती छान खमंग खरपूस अशी भाजत नाही, मऊ होते. पोळीच्या वरून कडेने सुद्धा आपल्याला प्रश्न तेल लावायचे, मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. मग एकदा पोळी फुगते. आता ही छान टम्मफैकी फुगलेली आहे. छान अशी पोळी फुगली की खरपूस भाजून घ्या. गूळ छान वितळून कॅरमेलाइज होतो, पोळीला असे चट्टे पडतात लालसर, त्यामुळे पोळी छान खुसखुशीत लागते. छान असा लालसर रंग येईपर्यंत पोळी आहे ती मंद आचेवर भाजून घ्यायची, मग ती छान अशी खुसखुशीत होते. बघू शकता इथे आपली पोळी गुळपोळी बनवून तयार आहे. तर इथे आपली मस्त अशी तोंडात टाकताच विरघळेल अशी गुळपोळी बनवून तयार आहे. बऱ्याचदा कडेपर्यंत सारण पसरलं जात नाही, पण आज आपण कडेपर्यंत सारण पसरलेली मस्त अशी टम्म फुगलेली पोळी बनवून तयार झाली. आणि तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने बनवलेली पोळी लाटतानाची ट्रिक कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. कडेपर्यंत अशी सारण पसरलेली पोळी गुळपोळी कशी वाटली बघू शकताय तुम्ही, अगदी कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे. तर या पद्धतीने या संक्रांतीला गुळपोळी नक्की करून बघा. तर ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. तर वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपी भेटूयात नंतर. चला तर मग बाय.